नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? ईडन गार्डनला पहिल्या कसोटी सामन्याच्या पहिल्या दिवशी अकरा फलंदाजांचा बळी गेलेला आहे. विकेट कसं आहे, नाणेफेक जिंकण्याचा फायदा झाला का, नाणेफेक हरण्याचा फायदा झाला का, या सगळ्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Preview सादर करत असताना मी अगदी ठासून सांगितलेलं होतं की या कसोटी सामन्यामध्ये नाणेफेक जिंकल्याला महत्त्व आहे आणि नाणेफेकीचा कौल काही केल्या शुभमन गिलच्या बाजूने लागत नाही. अरे बाप रे बाप, कसोटी सामन्यांमध्ये किती वेळा नाणेफेक हरलाय तो, त्याला काही लिमिटच नाहीये. आणि आज जेव्हा टेम्बा बवुमानी नाणेफेक जिंकली तेव्हा अर्थातच तो पहिली फलंदाजी करणार होता, कारण या विकेटकडनं अपेक्षापेक्षाही शंका जास्त होत्या. पहिली ओव्हर जेव्हा चालू झाली त्यावेळेला तीस पस्तीस हजार प्रेक्षक हे आपल्या जागेवरती बसलेले होतं. ईडन गार्डनचं वातावरण कसोटी क्रिकेट करता अगदी उत्तम होतं, परंतु त्याच्या अगोदर अर्धा तास नाणेफेकीच्या वेळेला जरा नाट्य घडलं. ते नाट्य असं होतं की भारतीय संघातले जे बदल होते ते एकदम वेगळे दिसले. साई सुदर्शनला संघातनं बाहेर काढलं गेलेलं होतं, चार स्पिनरला खेळवलं गेलेलं होतं, वॉशिंग्टन सुंदरला तीन नंबरला बॅट्समन म्हणून निवडलं गेलेलं होतं, दोन फास्ट बॉलर आहे ते ठेवलेले होते आणि त्यामुळे सहा बॉलर्सनी भारतीय संघ खेळणार होता, जी माझ्या बघण्यातली गोष्ट नाही. चार स्पिनर, दोन फास्ट बॉलर असं घेऊन भारतीय संघ कसोटी क्रिकेटमध्ये उतरलेला नाहीये. आणि दुसऱ्या बाजूला कगिसो रबाडा हा त्याच्या बरगडीला झालेल्या दुखापतीमुळे खेळणार नाही कळलं, त्यामुळे या सगळ्या गोष्टी नाणेफेकीच्या वेळेला कळल्या. सामना चालू झाला आणि बुमरानी टाकलेल्या पहिल्या ओव्हरमध्येच धमाल झाली. एक बॉल एक टप्पा पडून विकेटकीपरकडे गेला, एक बॉल भस्कन उडाला, एक बॉल खूप स्विंग झाला. बुमरा नंतर पत्रकार परिषदेमध्ये म्हणाला, मीच गोंधळून गेलो की नक्की या विकेटवरती बॉलिंग कधी, कशी आणि कुठं टाकायची. त्यामुळे बुमराला जवळजवळ सहा सात ओव्हरचा मारा करायला लागला, सिराजला पाच एक ओव्हरचा मारा करायला लागला. समोरच्या संघातल्या रिकल्टन आणि एडन मार्करम, मार्करम हा फार मोठा बॅट्समन आहे, त्यांनी पहिली धाव काढायला तेवीस बॉल जवळजवळ घेतले आणि नंतर वीस बॉलमध्ये त्याच्या तीस रन्स कशा झाल्या हे कळलं सुद्धा नाही. सलामीला अर्धशतकी भागीदारी होणं हे बऱ्याच अर्थानं एक यशाचं लक्षण समजलं जातं, कारण नवीन बॉलवरती जर का तुम्ही विकेट जाऊन दिली नाही तर नंतर तुम्ही इम्पॅक्ट करू शकता. बुमरानी मला वाटतं समजून उमजून अंदाज घेण्याकरता वेळ लागला हे समजून जास्त ओव्हर्स टाकायची हिंमत दाखवली आणि त्याला विकेट जी मिळाली ती जवळजवळ सहा सात ओव्हर नंतर मिळाली. आणि त्याच्या वेळेला बऱ्याच वेळेला आमच्यात अशी चर्चा चालू होती की बुमरा राऊंड विकेट बॉलिंग टाकून लेफ्ट हँडरला चकवत का नाही आहे. ज्या क्षणी तो राऊंड विकेट आला त्या क्षणी त्यांनी रिकल्टनला बोल्ड काढलं आणि नंतर माक्रमला जो बॉल होता तो अनप्लेबल होता, कारण गुडलेंथवरती पडून तो बॉल भस्कन उडाला आणि बॅटच्या कडेला लागून विकेटकीपर रिषभ पंतनी मस्त झेल पकडला. दक्षिण आफ्रिकेच्या संघातल्या फलंदाजांना सुरुवात चांगली करता आली, जम बसवता आला, पण तो विकेटवर उभं राहता आला नाही. असं काहीतरी विचित्र प्रकार घडला. कारण लंच टाईमला अशी मजेदार अवस्था होती की एकीकडे दोन तासाच्या खेळामध्ये सत्तावीस ओव्हरच्या खेळामध्ये शंभर धावासुद्धा त्यांनी पार केलेल्या होत्या, दुसरीकडे भारतीय संघाने तीन विकेटही काढल्या होत्या, ज्याच्यामध्ये टेम्बा बौमाची विकेट होती. आणि याच्यावरती एक छोटीशी अनावश्यक सोशल मीडियावरती कॉन्ट्रोवर्सी झाली. टेम्बा बौमाला एकदा बुमरानी चकवलेलं होतं, बॉल त्याच्या पायावरती आदळला आणि नंतर बुमराला असं सगळ्याच बॉलरना वाटतं तसं बुमराला वाटलं की हा तर प्लम एल बी डब्ल्यू आहे. रिषभ पंत सांगत होता बॉलवरती लागलाय, त्या बुमरा त्याला म्हणाला ये तो बौना आहे, बौना म्हणजे उंचीने कमी आहे, त्यामुळे याला लागलेला बॉल स्टंपावरती जाणार नाही. तरीही मला वाटतं रिषभ पंतनी त्याला शांत केलं आणि तो रिव्ह्यू भारतीय संघाने घेतला नाही. त्याच्यावरनंही कॉन्ट्रोवर्सी झाली की बुमरा हा समोरच्या संघातल्या कप्तानाला बुटक्या कसा म्हणतो. ॲक्च्युली बौना म्हणजे उंची कमी एवढंच तो म्हणालेला होता, तरी सोशल मीडियावरती त्याचा बबरा झाला. परंतु एक गोष्ट सांगतो, दक्षिण आफ्रिकेचे बॅटिंग कोच ॲश्वेल प्रिन्स म्हणाले असं काही झालेलं नाही आहे, कुठली कॉन्ट्रोवर्सी झालेली नाही आहे, आमच्या डोक्यात काही नाही आहे. त्यामुळे त्या खेळाच्या लेवलला तिथंच पडदा पडला. मला बुमराचं कौतुक करावं असं वाटतं. त्याचं कारण असं आहे, या पठ्ठ्यांनी पाच विकेट टेस्टमध्ये काढण्याची गोष्ट सोळाव्यांदा करून दाखवलेली आहे. भारतामध्ये टेस्टमध्ये पाच विकेट काढणं याला जास्त महत्त्व आहे, कारण विकेट जे असतं ते फिरकीला पोषक असतं. आजची विकेटसुद्धा फिरकीला पोषक होती. या विकेटवरती बुमरानी पाच विकेट काढल्या याचं मला मोल जास्त आहे. हे करत असताना त्यांनी डोकं वापरलेलं आहे. त्यांनी बॉल स्विंग केला, यॉर्करचा उपयोग केला, बाउन्सरचा उपयोग केला आणि विकेटचा अंदाज घेऊन त्याचा सुद्धा उपयोग केला. बुमराला सिराजनी दोन विकेट काढून मस्त साथ दिली, कुलदीपनी दोन विकेट काढून साथ दिली, एक विकेट अक्षर पटेलला मिळाली. मला वाटतं एकत्रित मिळून जर का इतकी टाईट बॉलिंग केली तर तुम्हाला शिकार करणं सोपं होतं. बघता बघता लंच ते टीमध्ये इतका डाव कोसळला त्यांचा, पटापट फलंदाज आऊट झाले. मला वाटतं पाच बॅट्समन हे लंच टीममध्ये आऊट काढले गेले आणि रन्स या पन्नासपेक्षा कमी धावा गेल्या. याचा अर्थ दडपण जे होतं ते भारतीय गोलंदाजांनी बरोबर हळूहळू हळू वाढवत नेलं आणि त्याचा परिणाम असा झाला की दक्षिण आफ्रिकेचा संपूर्ण डाव टी टाईम नंतर एकशे एकोणसाठ धावांवरती संपला, जी आश्चर्याची गोष्ट मानायला लागेल. क्रेडिट द्यायला लागेल भारतीय बॉलर्सना, कारण त्यांनी फार अचूक मारा केला, दडपण वाढवलं. त्या दडपणाखाली मला वाटतं दक्षिण आफ्रिकेचे फलंदाज आऊट झालेत. गेटिंग इन आणि गेटिंग आउट आम्ही ज्याला क्रिकेटमध्ये म्हणतो, म्हणजे तुम्ही तीस पस्तीस चाळीस धावा बत्तीस धावा काढायच्या, जम बसवायचा आणि मग विकेट गमावायची, ही गोष्ट क्रिकेटमध्ये चांगली समजली जात नाही. संयमाची कमतरता मला वाटतं दक्षिण आफ्रिकेला त्रास देऊन गेली आहे. त्याच्यापासनं भारतीय फलंदाजांनी बोध घेतला. ईडनच्या विकेटवरती खेळणं अशक्य नाही आहे, धावा पटापट काढणं अशक्य आहे. त्याचं कारण या विकेटवरती कुठलाच फलंदाज कुठल्याही क्षणी स्वतःला स्थिरावलोय असं समजू शकत नाही, कारण विकेटवरती थोडा इनकन्सिस्टंट बाउन्स आहे, कधी बॉल खाली राहतोय कधी उसळतोय. परंतु जे बॉलिंगमधलं सातत्य भारतीय बॉलर्सनी दाखवलं ते बॉलिंगमधलं सातत्य दक्षिण आफ्रिकेचे बॉलर्स दाखवणार का, हा खरा प्रश्न आहे. कारण खास करून जर रबाडा असता तर भारतीय संघातल्या बॅट्समनवरचंही दडपण वाढलं असतं. आता कसं आहे, मार्को जेन्सन आहे, मुल्डर आहे, केशव महाराज आहे आणि त्याच्याचबरोबर हार्मर आहे जो ऑफ स्पिनर आहे, यांना भारतीय संघाला खेळणं अवघड नाही आहे. के एल राहुलनी बरोबर ती गोष्ट ओळखली, विकेटवरती उभा राहिला आहे, जम बसवून उभा राहिलेला आहे विकेटवरती आणि not out होऊन तो परतलेला आहे. भारतीय संघाने एकच विकेट गमावलेली आहे. अजून खूप लांबचा पल्ला भारतीय संघाला गाठायचा आहे, कारण त्यांना मनातनं पूर्ण कल्पना आहे पहिल्या इनिंगमध्येच बॅटिंग करणं महत्त्वाचं आहे. पहिल्या इनिंगमध्ये जर का बॉलर्सनी एकशे एकोणसाठ धावामध्ये समोरच्या टीमचा ऑलआउट केला आहे, तर आता जबाबदारी बॅट्समनची आहे की त्यांनी साडेतीनशेचा टप्पा गाठून दाखवला पाहिजे. मला वाटतं या विकेटवरती पेशन्स ठेवायला लागेल, संयमाचा वापर करायला लागेल. फायदा एवढाच आहे, बुमराह जसं पत्रकार परिषदेत म्हणाला, आउटफील्ड तुफान फास्ट आहे, त्यामुळे खराब बॉलवरती तुम्हाला धावा मिळण्याचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे. जयस्वालची विकेटही त्याच प्रमाणात गेलेली आहे. अंगाजवळचा बॉल स्क्वेअर कट मारायला तो गेला आणि बॅटची कड लागून स्टंपात बॉल गेला आहे. एक विकेट भारताची गेलेली आहे. लांबचा पल्ला भारतीय संघाला गाठायचा आहे. तरीही म्हणेन पहिल्या दिवशीच्या खेळाचे जे काही ताकद आहे, जी काही पकड आहे ती भारतीय संघाच्याच हाती होती, हे विसरून चालणार नाही. तरी गाफील राहून चालणार नाही, कारण दुसऱ्या दिवशी खंबीरपणे उभं राहून या विकेटवरती सहा तास बॅटिंग करायची, मानसिक शारीरिक तयारी कौशल्याचा वापर करून भारतीय संघाला ठेवायला लागेल. कारण उद्या जर का या विकेटवरती सहा तास उभं राहून बॅटिंग करणं भारतीय फलंदाजांना जमलं तर या कसोटी सामन्यावरती विजय मिळवण्याच्या दृष्टीनेचा प्रवास करणं हे भारतीय संघाला सोपं जाणार आहे. त्यामुळे आज बऱ्याच मजेदार गोष्टी बघायला मिळाल्या. चार स्पिनर दोन फास्ट बॉलर घेऊन भारतीय संघ उतरला. वॉशिंग्टन सुंदरला तीन नंबरवरती खेळायची संधी मिळाली. रबाडा अनफॉर्च्युनेटली खेळला नाही आणि पहिली बॅटिंग नाणेफेक जिंकून करायचा फायदा हा दक्षिण आफ्रिकन संघाला घेता आलेला नाहीये. भारतीय संघाने समोरच्या टीमचा एकशे एकोणसाठ ऑल आउट केलेला आहे. त्यामुळे सामन्याची पकड मिळवण्याच्या दृष्टीने भारतीय संघानेच पावलं उचललेली आहेत असं माझं तरी मत आहे. तुमचं मत काय आहे? बहुमाला आऊट आहे not out आहे याच्या बाबतीत साधा शब्द जो त्यांनी वापरला बुमरा बुमरानी, त्याच्यावरनं सोशल मीडियावरनं उगाचच बबरा झाला. मला ही गोष्ट अजिबात पटलेली नाही. तुम्हाला या गोष्टीत इंटरेस्ट वाटतो का? कारण दक्षिण आफ्रिकेच्या संघाने सुद्धा याच्यामध्ये काहीही दम नसल्याचं सांगून या विषय विषयावरती पडदा पाडलेला आहे. आपण सुद्धा तो पडदा पाडायला पाहिजे एवढाच माझा मुद्दा आहे. त्यामुळे well played well bowled Bumrah आणि त्याला जो सपोर्ट मिळाला, सिराजचा असू देत, कुलदीपचा असू देत, जडेजाचा असू देत आणि त्याचबरोबर अक्षर पटेलचा असू देत, त्यामुळे समोरच्या संघाला लवकर आऊट काढता आलेला आहे. आता जबाबदारी फलंदाजांची आहे. दुसऱ्या दिवशी मस्त बॅटिंग करा, पहिल्या कसोटी सामन्यावरची पकड जी आहे ते अजून मजबूत करा. तुमचं मत काय मला जरूर कळवा. फक्त बेल आयकॉनवरती टिंग टिंग करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम अकाउंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात दुसऱ्या दिवशीचा अहवाल घेऊन. Bye bye.